मित्रांनो, भाजी कशी केली बघा आपण. तिनं काय केलं नाही, ड्रायव्हर आहे पण जवळ पण आली नाही. पट्ट्यानं भाजी केली बघा हे बघा.
फकडीने टमाटे बारीक करून दिली ती तेव्हा पट्ट्याने केली ती बघा.
काय पकडीत टमाटी बारीक करून द्यायचे, तिला खलबता उचल ना.
आपण मी वाट्यावर करून दिली ना बारीक तुम्हाला.
तर बरं का, देशी कोंबड्याचा बेत आहे मस्त बाकी. हिनं ताट केली ती, आता जेवाय बसणार आहे सगळेजण. टोपलं भाकरी केली त्या आणि ताई तिकडे झोपीला आली, त्यामुळे तिचं चालू आहे तिकडे कुरकुर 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 चालू आहे.
कुय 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 चालू आहे.
तर सगळेजण या मित्रांनो जेवायला. आता जेवाय बसायला लागलोय.
नमस्कार बहिणी माझ्या, बघा आपल्या ताईचा बर्थडे आज. हॅपी बर्थडे, वाढदिवस वा केलं बरं का. आपलं साधं सिंपल, लय काय संगीत केलं नाही, कारण की संगीत करायला परत त्याला, पण आपलं हाय असं साधं केलं या. आहे का ना? काय पटलं का नाही तुला केलेलं?
होय म्हणता या.
होय म्हणतंय. पंजाब कोणी आणलं का? कोणी आणलं? तुमच्याकडे पट करते की
तिला माहित आहे कोणी घेतलंय हा?
कोणी घेतलं का?
पप्पांना
नाव सांगे. पप्पाने घेतलं काय? नाव सांग नाही, फक्त त्यांच्याकडे बोट करते या लेकराला कळतंय बघ.
असू द्या उरका, ती मेणबत्ती पागळून ते केकवर पडायला लागली. घ्या उरकून.
घ्या की ओवाळा तुम्ही तर.
बाय इकडं बघ.
बघ. ताईची बर्थडे कशी असते या?
ताई.
साखर चारा पहिल्यांदा हो.
ए ताई येऊ.
साखर साखर. हा ताई, पप्पा काय म्हणतात?
सगळं पैसे आलेलं बिस्किट पुढं माझं आहे का नाही?
होय म्हण.
बघा.
होय म्हणलं. <laughs> बरं, तुम्हालाच होय म्हणलं, सगळ्यांना नाही है ना.
आपण दोघी खाऊया ताई हा? आपण दोघी.
मला मुका दे की.
पपी दे.
पप्पी दे की.
हा.
मला मला दे मला पप्पी दे.
हम्म. ती मम्मीला द्या, मम्मीला. गोंधळ.
साखर चार तिला, साखर चारायसाठी तशी करते.
अहो, गोंधळून गेली ती पण.
ड्रेस कसा वाटला मित्रांनो तुम्हाला? ड्रेस पण भारी आहे बघा.
धरा साखर.
झाला साखर जिला मिठी उठली वा ती ही व्हायला लागले, बघायला लागले हो का लवकर झालं का नाही?
केक राहिला बाजूला साखर. तिकडं वर बघ.
एकाचं फुग फोडायचं याड एकाला.
आता कोण राहील?
मला ताई पप्पी दे एक. आपली मोठी आई नाही का, पप्पी दे मला एक. चल थांब थांब, कुंकू पुसू.
थांबा.
आय झालं.
कुंकू पुसू थांब.
हा.
धरा धरा, चला चाकू उजव्या हातात धरा.
चाकू चाकू.
ए उरका चला.
शोभा का तुला?
थांब, अगोदर फूक.
फुक ये.
फुक ती मेणबत्ती फुक.
ही फुक.
फुक ही जाऊ ती.
फुक मोठ्यानं फुक.
Happy birthday.
फुक.
Birthday
Day to you, happy birthday.
हा बागी फुक
अगं फूक की.
फुक फुक फुक.
Okay, happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to
Happy birthday.
मधला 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 मधला.
you, happy birthday
असू द्या, असू द्या, असू द्या.
Happy birthday.
to you.
हो, फुटला.
बार बार काढलं बघा. थोडा चारती बरं पुरीला बस, लय चारायचं नाही, थोडं थोडं चारायचं सगळ्यांनी.
हम्म.
नग म्हणतंय रे ती असं असं करतय या.
त्याला साखर आवडते पण केक नाही.
जसं चार की
कसला वाढदिवस करायचा तुझा? केक खात नाही तू म्हणल्यावर.
थोडा खा घेऊ.
आ
कट करू, कट केलं.
औ
जाऊ जुडे.
तर हे बघा ही ताईजी ओरिजिनल मम्मी पप्पा बरं का.
केलेला की थोडा.
आणि आपण काय डुप्लिकेट आहे काय?
बरोबर आहे, बरोबर आहे.
ते ओरिजिनल आहे, तिने आपण डुप्लिकेट आहे काय? बड्या
थांबा.
तिचा बाप कधीच व्हिडिओ मध्ये येत नाही, आज पहिल्यांदा आलाय.
बोला की भाऊजी, चारा लेकीला केक फेक.
हा,
हा हा, वैसा वैसा.
थोडा का पप्पा जा.
थोडा खा पप्पा पप्पा.
अगं पप्पाचा खा घे, वैसा वैसा खा.
हा.
हा
खाल्ला बाया, मान
मान केला बाबा,
बास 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 बास.
केला.
ए रगील मान केला राजनंदिनीनं आपल्या.
बरं अजून काय फुल खायचं का?
फुल फुल गेले
थांबा नाही
फुल नाही, फुल
फेवरेट आहे.
सगळ्यांना चारा आधी केक आहे वाढदिवस.
ए फुल खाल्लं की तिला ही उचमळतंय.
खातोय खातोय.
आवा
आहो, ते लय घालू ना, थोडा
हा
लय घालू नका,
घाला.
जास्त थोडं थोडं.
बस बस बस.
हा हा, केला.
बस बस.
नका आणि बस बस बस.
झालं. हा तर झाला बघा सेलिब्रेशन, साधं सिंपल. ताई अजून काय घ्यायचं तुला?
काय नाही तुला अजून पैसे पाहिजे तुला,
काय आणायचं आहे काय?
पैसे होय.
पैसे आणायचे काय? होय.
पैसे पाहिजे तिला, ड्रेस आणायचा आहे.
खायला काय आणायचं तुला अजून?
अहो सकाळी ड्रेस आण म्हणत होती मला.
बर
ड्रेस आणायचा का अजून? आणि म्हणतोय होय, काय खरं नाही.
आणू आणू.
आणायचा आहे का ड्रेस? आणायचा आहे का? आणायचा आहे म्हणतोय.
बरं.
जीन्सची पॅन्ट न टी शर्ट आणायचा का?
राव पुढे उचला राव
या की.
असली गवन आणायची?
पडते खाली
गवन आणायची का?
ए, केक काप सगळं.
पॅन्ट शर्ट.
तर मित्रांनो झालंय आपलं, बघूया अजून
जेवणाचा बेत कसा आहे ते, जेवणाचा बेत कसा आहे ते.
जेवणाचा बेत कसा आहे ते. मित्रांनो ही भाजी कशी बनवली बघा, कसं आहे तरी
कसं डिश रगील झाली करताना काय टायमिंग नव्हता आणि लाईट नव्हती व मित्रावर. तुम्ही माणसं आज नुसतं भुगुल्यातलं कालवणच दाखवलं, बाकीचं काय दाखवलं नाही. कोंबडं जाळी दोन आहे ते तेवढं दाखवते सकाळ बघा. तेवढं दोन कोंबडं राहिले तरी खाऊन खाऊन. बादलीने एक दिवशी तर काय केलं नसतं, कोंबडा कापला दोघांनीच खाल्लं, कोणाला दिलं नाही आणि गेलं नाही. पण आज काय तसं केलं नाही. आज दोन कोंबडं कापून आणलं मटण पण.
बघा, आम्ही एक खाल्लं तर तुम्हाला दोन कापले की आहे का?
बघा तिनं माझ्यासाठी दोन कोंबडं कापले आता या जावासाठीच केलंय बघा तिनं.
जावासाठी केलं एवढं काय नाही काय? नाही नाही, सगळ्यांसाठी केलंय आम्ही,
आता जाऊ गेले.
हा
जावासाठी क्रेडिट गेलं ताईला सगळं.
बरं एक दोन
काय टोपलं भर भाकरी केले त्या पातेलं
आणखी
ये ये.
भरून कालवण हाय.
तेव्हा मटण तर बघितलं का बघा कसं आहे दणका, रगीलच दणका केला ताईच्या वाढदिवसाला. आणि काय आता बघा ताटात कुणाला कमी जातंय कुणाला जास्त जातंय, ध्यान द्या. जे त्यांनी ताट जे त्यांनी सांभाळा, परत म्हणू नका मला आडू कमी आलं.
नाही जे ते ताट घेऊन जे त्या घरलाच पळून जावं म्हणून सांग की आपलं सरळ.
तसं नाही मला म्हणायचं.
मग
ही घर काय लोकांचं आहे का? आपलंच आहे सगळं, आपलंच आहे, लोकांचं आहे का?
तुम्ही चालू करा अगर ना करा, पण ताईनं तर चालू केलं.
हा, वाढदिवस तिचा आहे म्हणल्यावर तिला तर पहिलं पाहिजे खाया दणका.
हो.
ताई काय खाते?
काय खाते?
मटण खाते म्हणा.
आता ती झोपीला आले वय, त्यामुळे तसं करता या.
झोपीला आले पटकीनं चारून झोपव म्हणलं.
तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि आपला व्हिडिओ उद्याच्याला सकाळी 3 वाजता पडणार आहे.
दीदी मारल.
तुम्ही म्हणता सोमवारचं कसं खाल्लं, तर सोमवार नाही बरं का, आपला संध्याकाळी व्हिडिओ काढते, आपल्या लेकराचा वाढदिवस आहे म्हणून शिना, म्हणून तुम्हाला सांगते या.
मला चारा. आते मला चार.
नाहीतर तुम्ही म्हणता सोमवारचा घोटाळा कसा केला कविता काय.
नाही काकडी घ्या ना.
सगळ्याला वाढती ताट करती, एकदा सगळ्याला जेवाय वाढती, मग टेन्शन नाही बघा.
व्हिडिओ कॉल.
मित्रांनो, भाजी कशी केली बघा आपण. तिनं काय केलं नाही, रविवार आहे म्हणून जवळ पण आली नाही. पट्ट्यानं भाजी केली बघा हे बघा.
फकडीने टमाटे बारीक करून दिली तेव्हा पट्ट्याने केली ती बघा. आ
काय पकडीन टमाटी बारीक करून द्यायचे, तिला खलबता उचल ना.
आपण मी वाट्यावर करून दिली ना बारीक तुम्हाला.
तर बरं का, देशी कोंबड्याचा बेत आहे मस्त पैकी. हिनं ताट केली ती, आता जेवाय बसणार आहे सगळेजण. टोपल्यावर भाकरी केली त्या आणि ताई तिकडे झोपीला आली, त्यामुळे तिचं चालू आहे तिकडे कुरकुर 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 चालू आहे.
कुय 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 चालू आहे.
तर सगळेजण या मित्रांनो जेवायला. आता जेवाय बसायला लागलोय आणि भाजी जरा सॉफ्ट बनवली बरं का, तिखट जास्त बनवली नाही, कारण पोरं खायची ती म्हणल्यावर जास्त तिखट नका म्हणलं.
तिखट नाही बनवली.
नाही तिखट झाली जास्त की परत लेकर खात नाही, ती खाल्लं तर ऊस ऊस करते ती.
आणि लेकरांनी खाल्लं तरच आपल्याला भारी वाटणार आहे. लेकर राहायचे तशी ना आपण खायचं ती बरोबर दिसतंय का मेन?
आणि दुसरी भाजी आहे बघा इथं, कशी तरी भाजी आहे बघा एवढा.
अयो दिसली गे. अहो
यांचा हाय रविवार, मटकी डाळी कालवण केलं एकदम झणके बाज आणि त्याला तरी तर या मटणा भाजीला एवढी आली.
झणके बाज. तसं वाटणार की आता त्यांना.
आम्हाला खायचं नाही ना, त्यामुळे त्याला आली जास्त.
तसं काय नाही मित्रांनो, मी गैरसमज करून घेते या, तसं काय सुद्धा नाही.
ए बरं बसा चला.
हे धरा, कुणाला काय पाहिजे तुमचं.
कांदा लिंबू कुठं काय आहे ती घ्या.
हा ए भाऊजी बसा इथं, चला
ए बसा घे वहिनी.
घ्या शिवजणी, चला.
दादू का चला बसा.
आईला माणसं
तुम्हाला ठेवलं.
ठेवले ठेवले. माझा धीर म्हणतोय यार तुम्हाला ठेवले का मटण सकाळच्या परी खायला, तर ठेवले ठेवले म्हणलं.
मटण
आज उपास
ना कोणी
राहू द्या
आणि उद्या
काळजी करू द्या, पण माझ्या धीरानं काळजी केली.
ना, मटण राहू द्या. पाते अर्ध पातेला आमटी आमटी खाते ती.
घ्या उचलून प्या.
काला करून नुसतं वरपून खावा, बाकीचं काय खाऊ नका.
मग काय तुम्ही असं वरपून खाणार आहे काय? आता हाताने खाणार आहे ना?
आम्ही मटण मटण खाणार आहे, तुम्ही आमटी आमटी खावा म्हणतोय.
काय मित्रांनो, देशी कोंबड्याला मटणाला मासकाटच नसते, नुसती हाडकं असते, खाऊ द्या हाडकं. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये.